तर नवीन स्पॉटला आलोय, बघूया इकडे खेकडे बिकडे भेटतात काय.
ते अजिबात
इकडं फक्त पाऊलच ठेवला आणि मोठा कुर्ला दिसलाय मजबूतच.
सोडू नको. मारायचा चांगलं लक्ष.
हा बघा, हा असा पण फिरवू लागता कधी कधी. अरे एकच नंबर गंप्या, big size crab. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, साधारण पावणे नऊ झालेत रात्रीचे आणि आपण आलोय बऱ्याच दिवसानंतर खाडीमध्ये खेकडे पकडायला. तर मी दुपारीच आलेलो फिशिंगसाठी, ही मंडळी आता आली आपली गंप्या आणि भावेश. तर आता लगेचच जाऊया, पाणी टर्न झालं असेल कदाचित, सुकते आहे. तर नवीन स्पॉटला आलोय, बघूया इकडे खेकडे बिकडे भेटतात काय.
ते अजिबात
इकडं फक्त पाऊलच ठेवला आणि मोठा कुर्ला दिसलाय मजबूतच.
सोडू नको.
शुभ शुभ शकून झालो रे भावेश डायरेक्टच.
का नेमकोच नेमकाच चकचकला.
झुला तर झुला घे भावेश. पहिलाच खेकडा भेटला लगेचच आल्या आल्याच खाली.
डेंगू अजिबात घालू नको, मग चिखलात रूपत बिपत बघ.
तर नवीन स्पॉट आहे, एकच नंबर साईज रे गंप्या. लाला लाला जो हा बघ कसला भावेश, टाकाय त्यात, टाकून द्या त्यात.
म्हणूनच चकाकला आता.
शाब्बास, काय नको, पोचला आता, पोचला खाली,
आरामात टाक, घाय नको आपल्या झाले.
चावला पण
चावला ना. ग्लोव्ज बीज घालून गंप्या रेडी आहे. हो भावेश आहे इकडे, एकनी दाखवूच्या अगोदरच कुर्ली बघितला ना भावेशान.
काय बोंडाची पिल्ला बघ किती
मग काळबोंडा काय बा आसपास आहे काय कुर्ली आहे की? इकडे एक सापडली आहे, दाखव. हा हा साधारण आहे, चांगली आहे, टाकून दे तू.
टाकला.
खालीच खाली जावे की अजून
बघूया आता फदाळा आहे. आता काय आता पारच करून जाऊया. ह्या धरू नको, चौको ना काम.
धर ना, चालत था. अरे चौकोन तिरकोन सगळं चालतं, टाक ना तू. तर पाणी खाली जाते अजून, टर्न झाली नाही टाईड. हो बघ इथे पफर फिश आहे. हो इकडे लोक.
ही गीता पण एका डेंग्याची
हा होय, घे घे ते खायत्या घे.
दिलं बाबा
पाय जाऊ लागला.
तू असू नको.
गेली की नाही. हे मेला तर लय मोठी आहे. तो काय धरतो ते बघ की.
चला तर आता वरती चाललोय, इकडे वरती बघूया. भावेश आहे तिकडेच राहा, मोठ्या टॉर्चवालो, मी कडेक बघतो येत काय. ताबो पळता भावेश आहे बघ केवढा, धरून टाक कंप्या, सोडू नको वाघाक, चांगलो पिसा धरलंस ना, छोडना मत उसको, ऐसे ऐसे पीस चाहिए हमको.
हम्म गंपा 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 ना मग ऐसे
मोठी भेटल्या परत एकदा, मस्तच. धुवून टाक धुवून टाक, नाही तर जो चिखल टाकशील मरणाचो आत मस्त.
दो दोडाल
ग्रीन क्रॅप
नाही आपल्या काडीतली
नाही रेग्युलर. हा एकच नंबर फिमेल आहे, शाबास.
धोंडू काळ टाकलं काय ता
धुवून हॅलो भाई, जाऊ दे तडाख.
जाय आता खाली
इकडे इकडे राहू, इकडे राहू.
झुला उगे ते दिला हातात वाटतं.
भावेश तू तू फायरिंग ताट कर तिकडं.
ह्या कोण रे
कोणा
ह्या आता काच
काचकुता
दर मी काय होतो इकडे राहू.
इकडे भाऊ काय इकडे सुचला तुझ आलो
ही बाई बघ गंप्या कुर्ली एका डेंग्याची मस्त जा मोठी आहे साधारण हलकीशी. उचल.
उचल ना एका भियाले. हे बघ
हम्म चांगले चांगले.
वर पाणी वर जातोय ना.
एवढा
आलं हो नवीन स्पॉटला, पण साधारण रिझल्ट हा आहे. नंतर कितपत असत काय म्हणता भावीच्या तिकडे मारा सरळ. ही बघ इकडे काय उचलला गंप्याने, शाबास.
तुला दिला तू माझं केला.
टाकून ते पिशवीत, ह्याच्यात ठेव ना वरती खांद्यावर टाकून ठेव.
हे बघ काय बोलता होता बारका
काय म्हणा नको पिल्ला काय बघ एका एका इकडे एक आहे मस्तपैकी.
अरे हे बारका आधीच गेलेला मेला चांगला गंप्या काय त्या गंप्या उडवला होता
कोण होता?
काचकू
काचकूत असेल.
आधीच झोप पोटा इथं
ही बघ एक अजून भावेश मला मरणाची उरली आहे की काय, सारखे सारखे भेटतात लगेचच, पण चांगली साईज आहे बघ.
डेंगू नाही वाटता.
हम्म गंप्या नुकसान होता आपला सारा होय ना,
एक नाही
का झाला
नुकसान नुकसान होता सारखा सारखा डेंग नाही म्हटल्यावर.
ह्याच्यात ना खडकात ना ना बसून राहतो.
तसाच तुका किती बसलेले दाखवले मगासपासून बरेच
माका रोज पण दिसत नाही.
मोठी बॅटरी काढू हवी ती, ह्याच्यावर ना दिसत नाही.
ती बघ
तू पप्पर पीस पुढे आलो, माझ्या पायाजवळच होतो.
मरणाच. मित्रांनो केंड
तो बघ कसलो.
मेल्यात पुरली सारखं
हे बघा, केंड एवढे आहेत ना, केंड पफर फिश एवढे आहेत ना, खूपच खूप मरणाचे आहेत.
मध्ये मध्ये पुरली सारखं
हे बघा एका एका ठिकाणी दोन तीन दोन तीन.
अरे पुढे येतात ते भाग.
तांबोच्या सारखं जनावर आहे. ही बघ बघ बुडोकच लागत
ही बघ एवढी गंप्या बुडोक लागत पण <laughs> गेली, जाऊ देत, नको
लय गेली झोपून.
चांगलीच होतो तात झाला तात म्हटलं का उन्हात
बुडो त्याच्यासाठी, जाऊ देत.
अरे बॅटरी येणार रे डोक्यात.
ते का आधीच म्हटले तुका बुडोक लागत.
हे बघ बघ मस्त हो बघ पीस मस्तच आहे.
हो बघ कसलो तो.
असली साईज साधारण डेंग तरी चावक होती रे भावेश ना. हो मित्रांनो शिवयार डॉ मरणाचो, तुमका वाटतं आम्ही शिव नाही घालीत.
तिकडे बघ, हा तू तिकडे बघ.
तिकडे काय तिकडे तू भिजणार
हम्म
अरे एकुदी चुकून दिसली तर दिसली जवळ पास.
ती चुकून वर इली तर ठीक आहे.
हायता पळायला बघ गंप्या,
हा बघ हे मेल्या ना पाया पावते काय नकळ आज
हायता पळता बघ जरा वर घे का बघ गंप्या, शाबास.
त्याशी इथं मस्त सुकलेला पाणी होता
धर धर धर. इकडे बघ इकडे
उचलला ना गंप्या ना. इकडे बघूया मित्रांनो, ह्याच्यात कुर्ला असायचा मोठा.
म्हणजे मी इथना वर गेलो बाकी तिथे खाली उतरला आज.
आया मी दुपारी एक वाजल्यापासून इकडेच हो.
ते किती वाजून
<laughs>
मोठी काढ ना बॅटरी.
मोठी घे बॅटरी हवी तर भाई, हायती घटवणार पण विषय काय होणार भाई कंप्या माहिती आहे.
बुडो खय बुडो खय बुडो वाढणार मी
त्या कोपऱ्याचा बोता घेऊन टाक, त्या कोपऱ्याचा बघ एकदम पाट नाही गंप्या, ती बघ ती कोपऱ्याचा बघ,
दाखव बिना डेंग्याची चिंगळा चांगली होती रे पकडू गेलं.
बिना डेंगाचे घेऊन टाक, टेन्शन नको. चिंगळा होय चिंगळा चांगले हेला गरवूक आता पकडून ठेवायची, सकाळी गरवायचा कोकर.
इथे बघ
तो स्पॉट ना जास्त फिरायचा नाही, थोडासाच आहे, पण नंतर पण आपण ट्राय करू.
नको. काळबुंडा धरलंय रे, काळबुंडा
काय पकडलंस? काळबोंडा धरला ना गंप्यान, कशानंतर हातानंच पकडला ना, दाखव तरी कसला असता आता.
बरेच दिवसा
हम्म लयच मोठा पकडलंस रे, सोडून देते का तिथं.
पण दिसला तर पकडलंय रे, पण पकडलं.
तुम्ही वरना बघा
इकडे मारा रे.
इकडे भावेश, इकडे आज जा तू जरा, आणि आज जाऊन बघ कंबारावर पाण्यात.
गमत्याकडे बॅटरी दिलेली नाही हा. बघून ये गमत्या तू.
बघा काय दिसता माती.
हो मेला हे ना फुगं नाही दिसलं तर मेला लयच मासं
ही गाडी
इकडं कुर्ली नाही इकडं जो.
दिसलं बघ.
हा बघ गुंजा, हाय ती बघ गंप्या, ही बघ मस्त कुर्ली ही बघ, इथं चिखलात बसले.
ही बघ, ही बघ एक.
दोन आहेत गंप्या, दोन्ही धरून टाकलं गेलं, पिशवीत टाक दोन्ही पण. इकडे ना रुपलेली कुर्ली होय ना भावेश?
होय.
पळले बाहेर खेकडा कमी दिसतोय, चिखलात जास्त दिसतोय बसलेला.
तिथला बघा.
हो.
गडबड गडबड केला नाही बघ. जवळ पळवताना चिकन.
तेव्हा जरा खाली खायला होत नाही तेव्हा तो मला इकडनं कुर्ले घेऊन जातो.
तर हा काळा भाग दिसतोय तुम्हाला, ही काळबोंड्याची पिल्ल आहेत सगळी भोळक्यान
आणि कलरवाला दिसता ना.
मध्ये.
मेला यंदा तो पहिलो दिवस, पहिलो वर्षातला यंदाचा पहिलो चुकला सगळ्यात जा चुकला.
काय तर सरळ सांगा ती. काळबोंडा होता, बघूया गंप्या धरता काय, मोठा होता पण. गंप्या भेटला ना?
यंदाच्या
भेटला
भेटला भेटला भेटला गंप्याक भेटला काळबोंडा.
यंदाच्या वर्षातला पहिलाच काळबोंडा
बघूया तरी केवढा भेटला आता.
यंदाच्या वर्षातला.
पण भिजोक लावला.
चांगलो पिसा होय, मस्त पिसा मित्रांनो बघा. ए एकच नंबर.
दिसोक नजरेक नाही गेला.
मगाशी गुंजा दाखवले ता तरी पकडायचा, साधारण सार झाला असता.
दाखव आता पुढे दाखवतो.
झुला ठेव भाविशाकडे,
तिथे बघा.
चिक्कल भाविश इकडं
थोडं ह्याच्यात ह्याच्यात धुवली
कुठं इकडे.
झुला दे, झुला तिने ते परत म्हणजे झुल्या पाय धरूक नाही भेटली.
हा फिमेल खेकडा या, मस्त भरी बसत, चांगली साईज आहे, एकच नंबर गंप्या. दाखव गंप्या इकडं खेकडा. हा हा बघा, मस्त मस्त,
थांब थांब थांब, काय करू या असं
तो थांब थांब म्हणता एकदा, टाक टाक म्हणता एकदा.
ते कसं माहिती काय, तुका तरी बाहेर जाण्या मागता नाही.
शाबास.
पिल्लू गेला तर
आता इकडे येवा, इकडे इकडे कमी पाणी आहे.
हा भावेश तिकडं बघ, मी इकडं हो,
इकडे
कुर्ली जास्त करून बारक्या पाण्यात अरे असं विषय आणि मोठ्या पाण्यात जास्त फुगवा.
ती बघतो ना बारक्या पाण्यातली मी. चला मँग्रोजची सफर काय वाचत नाही आमची, जंगलात शिरोक लागलाय आता, कारण पाणी तिथे उंच आहे, जरा खाली जाऊ. गंप्या कुर्ली पण दिसली आहे तिथं, दाखव रे. मस्त मस्त शाबास.
गप्पा जरा ह्या पण घे, ह्या झुला घे जरा.
हा दिलं. मारायचं चांगलं लक्ष.
हा बघा, हा असा पण फिरोक लागता कधी कधी, कारण पाणी ना उंच आहे तिथे, तर आता एवढा स्पॉट वाचवायला पाहिजे.
तिथंच होता जरासा, पुढं नव्हता वाटता.
मग इथे खाली जावे लगेच.
त्याशी तिथंच होता पण पुढं मध्ये नव्हता.
इकडे त्या दिवशी डुक्कर पण दिसलेले.
इकडं कलर
हा इथं चल खाली.
तिथंच त्याशी पण तिथंच होतं जरासा.
हा इथे भावे गंप्या, आपण एंट्री केली ना की कुर्ली असता इथे, असंच पाका वाटता. चिखलाचा स्पॉट आलो हा,
चला रांडे जाऊन इकडं तिकडं ह्याच्यात मरून चलून पण एवढं पण नाही खा
चिक चिखलाचा स्पॉट.
बरंच वरणार नाही. पाळा पाय तसं चिखल हो झालो नाही तयार नाही, पाळातल्या
भावेश किती आहे चिखल?
थोडं
पाय चिखल नाही जास्त.
होय हा, कमी एका कुर्ली भेटत की नाही असं पण विषय.
थोडं ते पाणी कमी होणार.
सकाळी सुकते मोठीवाली. नवीन स्पॉट साधारण पावलो हा, साधारण कुर्ले भेटले आहेत.
अजून थोडं चांगलो आहे ते
पुढं अजून म्हणता चांगलोच आहे. होय पुढं चिखल नाही, तिकडे खडा पा, खडपात कुर्ली असत नाही, खैस नेतात खाई ना काय कळत नाही. आईला कंबारवर पाण्यात ना आलेला परवाडला ह्याच्यापेक्षा.
वाकून मेला पडाच झालो. म्हणजे पक्की पाळी
दमोक झाला अक्षरशः खालून वाकून येऊन येऊन. आता इकडे जरा स्पॉट बरा आहे आणि इकडे चिखल पण नाही आहे. दगड आहेत म्हणजे खेकडा असेल ना, पण दिसत नाही अजून तरी खय. तर केंड जमवतो ना, दोन बादले झालं. ही बघ गुंजी बघ असली.
मोठी आणि लहान नाही.
होय मोठी कुठली होती गेली काय ती,
मग आता काय बघतोय वाट नाही म्हणून आता मी पुढे होतो.
गडूळ झाला. इकडं ना जंगलात ना चलून चलून धूर आलेलो आणि एक खेकडा भेटला नंतर. ह्याच्यात ना आलो चलत, वाकून वाकून जीविलो धुरीलो ह्याच्यात ना अजून बाकीचा चलोचा.
चलत
हाय हाय गंप्या, सोडू काय?
होय म्हटलं
तोल गेलो गंप्या. मोठ मेल खेकडा आहे, मोठा खेकडा आहे मेल हा बघ.
नाही पण म्हणत नाही की नाही पण नाही नाही
एकच एकच नंबर.
सुटल्यावर म्हटला नसता रे नव्हताच.
<laughs> होय अगोदरच सांगत जा गंप्या, नाहीतर नाहीतर माझ्या नावावर उगा चप्पल तू बरोबर दिलंस नाही,
नाही मागाशी नव्हता.
चिखलात गेला म्हणून म्हणूनच नाही मग चिखलातच पडला असं काय सांगितलं नसतं.
चिखलात गेला म्हणशील. पाणी पण भरलंय ना, त्याच्यामुळे चालायला जागा नाही जास्त. गंप्या ही बघ बारीक मस्त घे, घेऊन टाक. जात आहे बघ, कपीत बसली पाहिजे, घेऊन टाक. खालची दुसरी नाही आतली दोन होते, एक बारीक आलोय.
सावकाश चाला म्हणजे दिसली तर धरू पकडू बरोबर.
सावकाश चलूया. हम्म मोठा कुर्ला दिसला, दाखवू काय?
का का
होय रे होय, मोठा रे बिळावरचा पण. गंप्या हळूच जा आणि धर ते का रापकन धर.
धर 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 डाव पहिलो डाव बुड जो आता.
हाय गंप्या धर, भेटा दाब पडता बघ. धरलं, एकच नंबर गंप्या.
शाबास
अवॉर्ड देऊया तुला नंतर, क्रॅब कॅचिंग अवॉर्ड देऊया. उरलेला तो बॅटरी बिटरी बुडवला ना ती चालता.
मनासारखा धरलं तरी ती चालता ह्याचे ह्याच्यातल्या कुठले असले बुडले ते काय वाटत नाही ती
अरे एकच नंबर गंप्या, big size crab, सगळ्यात मोठा खेकडा भेटलाय हा. गंप्याची मेहनत पण तशी होती त्याच्या मागं, बुडलंस म्हणूनच बरा केलंस.
बुडलंच म्हणून त्यात बारा केलं बाबे खरोखर. तो नका आता बघू, फक्त बॅटरीवरच दिसलो असतो, हातात नाही.
एकच नंबर डेंगे दाखवू गंप्या, बघूया. आज भेटलेला सगळ्यात मोठा खेकडा आहे, मस्त आहे पण बिग साईज क्रॅब आहे, मेल आहे. टाक. साधारण माल पकडलेलो हो बघा,
खतरनाक माल भेटलो हा साधारण मोठो आज.
ह्याच्या भरीक साधारण काहीतरी बघितलेलं ना इकडे तिकडे की बस ना. हम्म अजून एक इकडे सापडले मस्तपैकी, शाबास.
डेंगू किती वाटतं ना,
येत होते सोडून देतो डेंगो फक्त.
थोड्या दिवसांत पकडू हवी भावी डेंगू आल्यानंतर.
साधारण माल झाला असता. पुढं आता कसा आहे काय माहिती.
हाय ते कडा आहे तिथे जेट्टी पुढे एक.
येतोय माल.
तर मित्रांनो खेकडे पकडून झालेत, बरेच खेकडे पकडले बघितलात तर एक एक टाकले ना पिशवीत कळत नाही, पण बरेच पकडले आणि साईज साधारण चांगले आहे. तर खाली अजून बघतो एखादा स्पॉट भेटला तर पकडतो, नाही तर काय डायरेक्ट घरीच जाऊन तुम्हाला खेकडे दाखवतो. बऱ्याच दिवसानंतर खेकडे पकडायला आलेलो असे खाडीमध्ये. चला बघूया आता खेकडे किती आणले, पंधरा वीस तरी असतीलच असतील आणि चांगली साईज आहे मधल्या मधल्यांची.
बादली पण नाही भरली. बादली बरं हवे होते.
बादली पण नाही भरली गंप्या.
नेक्स्ट टाइम मग बादली भरू. आता मेल्या.
तर हे बघा एवढे खेकडे भेटलेत. हा मोठा सगळ्यात, आणि ह्याच्यात आहेत, दिसणार नाही असे किती पकडले ते, तरी बरेच आहेत, नंतर दाखवतो.
का
तर इकडे बघता हे बघा एवढे खेकडे सापडले, तीस खेकडे सापडले आणि साईज मस्त आहे, मीडियम साईजचे आहेत आणि मधले मधले मस्त आहेत. हा बघा ह्याचा कलर बघा, पूर्ण वेगळाच खेकडा होता, लाल कलर सारखा साधारण. हा एक मोठा, हे दोन आहेत, तर बरेच मोठे आहेत, म्हणजे चांगली साईज आहे. हे डेंगे बघा इकडे साधारण साधारण चावसारखं होतं. हे दोन इकडे मासे सापडले, काळबोंडे सापडले.
हो भरलेलो, हो भरलेलो, आठ भरलेलो. नाही हो.
दोन्ही पण.